ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे तुम्ही ज्यांचं नाव घेतलं मंगेश साबळेंचं, ते उभे असतील आहेत.
साबळेंना विरोध आहे का तुमचा?
विरोध नाही पण समर्थनही नाही, कारण मनोज जरांगे पाटलाचं समर्थन नाही. मी हाडामासाचा कार्यकर्ता आहे, मी मराठा चळवळीत करतो. म्हणजे मनोज जरांगे पाटलाचा जो आदेश येईल ते मानणारे कार्यकर्ते, त्यांनी सांगितलं आपला उमेदवार नाही, म्हणून आमची भूमिका ही आहे की आमचा कुणाला पाठिंबा नाही, आमचा कुठलाही उमेदवार नाही, आमचा विरोध कुणाला नाही आणि पाठिंबाही कुणाला नाही. म्हणजे तर 144ची मेजॉरिटी आपल्याला सरकार बनवण्यासाठी लागते आणि तेवढी तयारी आणि आमचा
तर तुमचा उमेदवार ठरलेला नाहीये, परंतु जर का आपण पाहिलं तर जालना लोकसभा मतदारसंघातून आंदोलन लढ्यामध्ये सक्रिय सहभागी असलेले मंगेश साबळे यांनी आपला शड्डू ठोकलेला आहे. ते जालना लोकसभा मतदारसंघात रावसाहेब दानवे यांच्या विरोधात लढतायत, कल्याण काळे यांच्या विरोधात लढतायत. काय सांगाल? तुमचा कुठलाही उमेदवार नाहीये किंवा कुठल्याही अपक्षाला तुमचं समर्थन नाहीये, जरांगे पाटलांचं समर्थन नाहीये, पण तरी सुद्धा ते या निवडणुकीत उभे आहेत. काय सांगाल या मुद्द्यावर?
नाही, अगोदर असं झालं होतं की प्रत्येक गावागावातून आपल्याला एक एक उमेदवार द्यायचा असं मनोज जरांगे पाटलांनी ठरवलं. प्रत्येक गावातून तसं वर्गण्या जमा करणं चालले होते की आपल्याला आपलं खासदार उभे करायचे. त्यानंतर असं ठरलं की बुवा एक एक उमेदवार द्यायचा, तर तशी चाचपणी चालू झाली. पण ऐनवेळी मनोज जरांगे पाटलांनी सर्व समाज भावना जाणून घेऊन किंवा आपण आपली तयारी नाही, आपल्याला कुठलाही उमेदवार द्यायचा नाही, एवढं इलेक्शनमध्ये आपल्याला राजकारण आणायचं नाही, कुठलाही उमेदवार द्यायचा नाही, पण ज्यांनी ज्यांनी आपल्याला आरक्षणाला विरोध केला त्यांना पाडायचं, पण आपण कुणीही फॉर्म भरायचा नाही. छत्रपती संभाजीनगरमधून मी स्वतः इच्छुक होतो, मी तयारी केली होती, पण मनोज जरांगे पाटलांचा ऐनवेळी मला हे आला, आदेश आला की आपल्याला उमेदवार द्यायचा नाही. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे. त्याप्रमाणे तुम्ही ज्यांचं नाव घेतलं मंगेश साबळेंचं, ते उभे असतील आहेत.
साबळेंना विरोध आहे का तुमचा?
विरोध नाही पण समर्थनही नाही, कारण मनोज जरांगे पाटलाचं समर्थन नाही. मी हाडामासाचा कार्यकर्ता आहे, मी मराठा चळवळीत करतो, काम करतो आणि माझं असं आहे की मराठा आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे आणि मनोज जरांगे पाटलांनी ह्यावेळी एक भूमिका घेतलेली आहे की इथं म्हणजे फक्त जालना म्हणून नाही, कुठल्याच मतदारसंघात त्यांनी उमेदवार दिलेला नाही, त्यामुळे आमचा त्यांना विरोध नाही, ते उभे आहेत. आणि
परंतु आपण जर का वातावरण त्यांचं बघितलं तर विविध मतदारसंघामध्ये ते फिरतायत, विधानसभा क्षेत्रामध्ये फिरतायत, जालना लोकसभेच्या पैठण झालं, फुलंब्री झालं, सिल्लोड झालं, भोकरदन झालं, अशा मतदारसंघांमध्ये त्यांचे दौरे सुरू आहेत आणि प्रचंड उत्स्फूर्त आता असा प्रतिसाद त्यांना मिळतोय आणि मराठा समाजातील असंख्य तरुण हे त्यांच्या पाठीशी उभे राहिले. कशा पद्धतीनं बघाल या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही?
नाही, त्यांचा प्रचार जो चालू आहे तो आम्ही बघत आहे, ते करत आहे. पण एक विनंती अशी होती की काय होतं, आपला ह्या आंदोलन जे अंतिम टप्प्यात आलेलं आहे, तर होतं असं की मनोज जरांगे पाटलांचा जो आदेश होता की आपल्याला कुठं उमेदवार द्यायचं नाही, आपल्याला vidhansabha पडलेली होती. हा खासदारकी जर आपल्याला समजा दिल्लीत पाठवायचेच होते आपले खासदार, तर आपण विधानसभेला तयारी करून आपले जर आमदार निवडून आणले असते तर आपण राज्यसभेवर खासदार पाठवू शकत होतो. म्हणजे खासदार जाणार नाही असं होणार नव्हतं आपलं. पण यावेळी आपल्याला ती भूमिका मनोज जरांगे पाटलाची होती आणि आम्ही म्हणजे मनोज जरांगे पाटलाचा जो आदेश येईल ते मानणारे कार्यकर्ते, त्यांनी सांगितलं आपला उमेदवार नाही, म्हणून आमची भूमिका ही आहे की आमचा कुणाला पाठिंबा नाही, आमचा कुठलाही उमेदवार नाही, आमचा विरोध कुणाला नाही आणि पाठिंबाही कुणाला नाही. म्हणजे गैरसमज सर्व समाज बांधवांनी हा गैरसमज टाळायचा.
लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीत आरक्षण मुद्दा आणि मनोज जरांगे पाटील यांचं नाव कमी होत चाललं किंवा यांची लोकप्रियता कमी होत चालली असं वाटतंय का तुम्हाला?
लोकप्रियता ही तुम्ही आता न्यूज चॅनल तुमचे फार मोठे मोठे न्यूज चॅनल आहे आणि जे नॅशनल मीडिया, लोकप्रियता तुमच्या भाई कमी झालेली, कारण तुम्ही काय झालं, तुम्ही कव्हरेज देणं कमी झालेलं आहे.
अच्छा, म्हणजे आमच्यावरतीच ब्लेम आहे तुमचा हा.
म्हणजे हा न्यूज चॅनलनी कव्हरेज देणं कमी झालेलं आहे, पण ते आमच्यासाठी चांगलं आहे. आमचे जे गनिमी कावे चालले, जे गुप्त बैठका चालल्या, जे आमची तयारी चालली, ही तुम्हाला लक्षात येणार नाही, हे तुम्हाला वाटतंय. कारण अगोदर काय होतं की मनोज जरांगे पाटलांनी कूस जरी बदलली तर बातमी बनत होती तुमची. म्हणजे आताच बघा आपण मनोज जरांगे पाटील यांनी कूस बदललेली आहे अशी बातमी बनली की ते हे होत होतं, सगळं घडामोडी कळत होत्या. आज आम्ही काय केलेलं आहे, शक्यतो आम्ही आमच्या जे बैठका चालू आहेत त्या बाहेर येणं कमी केलेलं आहे. आमची तयारी नारायणगडवर 8 जूनला जागतिक लेवलची जवळजवळ 2,500-3 हजार एकरमध्ये, म्हणजे 900 एकर तरी हे राहील आणि 1,500-2,000 एकरची आमची पार्किंग राहील, अत्याधुनिक सुविधा. आणि तिथून म्हणजे तोपर्यंत सरकारला वेळ आहे, 4 तारखेला रिझल्ट आहे, 8 तारखेपर्यंत सरकारला वेळ आहे. 8 जूनपर्यंत जर सरकारची भूमिका घेतली नाही तर त्या दिवशी विधानसभेचे रणशिंग फुकल्या जाणार आणि आपला विधानसभे
किती आमदार निवडून येतील?
288 जे मतदारसंघ आहेत महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये, तर आमचा अंदाज जवळजवळ 150 आमदार इथं आपण येऊ शकतो. मनोज जरांगे पाटलांचं म्हणणं आहे 93 ठिकाणी आपण निवडून येतो, 60-70 ठिकाणी आपण पाडतो. पण आम्ही जे आमचे वैयक्तिक जसे तुमचे न्यूज चॅनलचे सर्वे असतात तसे आम्ही सर्वे केलेले आहेत. म्हणजे आम्ही शांत बसलेलो नाही, आमचे सर्वे चालू आहेत. तुम्ही ऑफिशियली पब्लिश करता, आम्ही पब्लिश करत नाही. आम्ही सगळ्या ठिकाणी चाचपणी केलेली आहे. तर 144ची मेजॉरिटी आपल्याला सरकार बनवण्यासाठी लागते आणि तेवढी तयारी आणि आमच्यासोबत आता मग स्वबळावर नाही, नाही नाही स्वबळावर नाही, आमच्यासोबत सर्व जाती धर्माचे समाज बांधव.
स्वबळावर सरकार निर्माण होईल इतके आमदार निवडून
आता मनोज जरांगे पाटील त्या बाबतीत अधिकृत चाचपणी करत आहेत, भूमिका घेतील, कुणाला सोबत घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं.
पण स्वबळावर 93 जागा आमच्या निवडून येतात हे आमचं ठाम मत आहे. आणि जवळजवळ 150 पर्यंत म्हणजे सरकार आम्ही बनवू शकतो. म्हणजे आम्हाला सरकार का बनवायचंय? आज बऱ्याच जण म्हणतात मनोज जरांगे पाटील हे मॅनेज झाले असतील, ते याचे माणूस आहे, त्याचे माणूस आहे. त्यांनी खुलासा केलेला आहे की मी ना याचा ना त्याचा, मी मराठा समाजाचा माणूस आहे, मराठा समाजाचा पाठी म्हणजे मराठा समाज माझ्या पाठीमागे उभा आहे. अगोदर असं होत होतं ते याचा माणूस आहे, त्याच्यामुळे ट्रोल करत होते. जर त्यांना मॅनेज व्हायचं असतं तर जसं बऱ्याच जण म्हणतात की बाबा एखादी आमदारकी खासदारकी भेटली तर मॅनेज होतात. आमचं ते लक्ष नाही. आम्हाला मुख्यमंत्री पद दावेदारी याच्यासाठी पाहिजे की
मनोज जरांगे पाटील मुख्यमंत्री होतील का?
नाही. मनोज जरांगे पाटील यांनी क्लिअर सांगितलेलं आहे की राजकीय महत्वाकांक्षा मला नाही, मी कुठल्याही पदावर राहणार नाही.
मुख्यमंत्री
नाही, ते एक किंग मेकर, किंग बनण्यापेक्षा किंग मेकर बनतील. आता त्या भूमिकेत राहतील.
बाळासाहेब ठाकरेंच्या भूमिकेत जातील.
आणि सरकार याच्यासाठी पाहिजे की आतापर्यंत काय झालं, देशातली बलाढ्य जात ही मराठा समाजाची जात आहे आणि जी आम्हाला भीक मागावं लागते आरक्षणाची, जे 30-40 वर्षापासून आमचे लाखो पोरांचे बलिदान गेले, जे शहीद झाले आमचे, तर त्यांच्यासाठी त्यांना एक श्रद्धांजली म्हणून आपलं सरकार बनवायचं, दुसऱ्या दिवशी अधिवेशन घ्यायचं, मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावायचा. आणि सर्व समाज बांधवांना एक सांगतो, तुम्हाला जे वाटतंय की प्रत्येक आपले खासदार पाहिजे होते, तर आपले माझ्या माहितीस तो 10 आमदारला एक खासदार राज्यसभेवर पाठवता येतो. जर आपले 100 जरी आमदार आले तर 10 खासदार आपले दिल्लीत जातात. एक ओवेसी पूर्ण दिल्ली गाजून टाकते, संसद गाजून टाकते, तर आपले 10 वाघ असेही जाऊ शकतात. तुम्ही काळजी करू नका, आपले खासदारही राहतील आणि आपलं सरकारही येईल, काळजी करू नका. फक्त एवढे अजूनही सरकारला विनंती आहे की तुम्ही 8 जूनपर्यंत भूमिका घ्या, नाही तर 8 जूनला मनोज जरांगे पाटील आणि सर्वांना या न्यूज चॅनलच्या लोकप्रिय न्यूज चॅनल मराठी एक्सप्रेस राजकीय समाचार या चॅनलच्या माध्यमातून मी विनंती करतो, 8 जूनला लाखोंच्या संख्येने यायचं आहे. अंतरवाली सराटी येथे तुम्ही 1 कोटी 47 लाख आले होते, त्यावेळेला मराठा समाजाचे फक्त 10% समाज बांधव आले होते. पश्चिम maharashtra, खानदेश आणि विदर्भातले मराठे आले नव्हते, मराठवाड्यातले फक्त 6 ते 7 जिल्ह्यातले ते समाज बांधव होते. पण आता आम्ही पश्चिम महाराष्ट्राचे दौरे केले, खानदेशचे केले, विदर्भाचे केले, तर सर्वांची भावना अशी आहे की आम्ही कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश, हरियाणा, हरियाणामध्ये 10 लाख मराठे सर, 10 लाख, तिथं रोड मराठा म्हणल्या जातात.
कर्नाटकमधूनही येतील.
म्हणजे अगोदर काय होत होतं, आपण फक्त महाराष्ट्रातले मराठे हे ते, जो स्वाभिमान जो आहे ना तो ह्या चळवळीमुळे फार जागृत झालेला आहे. आणि प्रत्येकाची उत्स्फूर्तपणे तुम्हाला जे ट्रोल करणारे दिसतात ना, जे तुम्हाला विरोधात बोलणारे असतात ना.